नमस्कार मित्रांनो, हे बघा आपली जे दुकान आहे, दुकानच्या समोर आपण 7 फुटाचं शेड बनवून राहिलो. फुल फुल हे वाला, फुल पॅकिंगवाला, म्हणजे त्याच्यात रॅका येणार, त्याच्यासमोर शटर बी येणार. बघा आता हे अँगल आता सुरुवात झालेली आहे बनवासाठी. जवळपास आता हा तो अँगल मारून राहिला, आजूबाजूनं ते अँगल सरळवाले अँगल बघून घ्या, सरळवाले अँगल केले. आता तो वेल्डिंग मारून राहिला जवळपास, त्याच्यावर आता पत्रा येणार आहे, लोखंडी पत्रा येणार आहे त्याच्यावर पॅकवाला, बघून घ्या जा. जवळपास आता एक साईड अँगल लावून झालेलं आहे, आता पत्रा लावून चालू केलेला आहे त्यांना. हे बघा पत्रा, हा पत्रा आणलेला आहे, त्यालाच मी सगळं उदळ दिलं होतं, सगळं गुत्त्यामध्ये दिलं होतं, सगळं गुत्त्यामध्ये सगळं. मला हे असं असं बनवून पाहिजे सगळं, रॅका इका समोर समोर सगळं दाखवतो तुम्हाला जे बी आहे जे आता जसं जसं आहे तसं तसं आता दोन्ही साईडनं जसं जसं बनते तसं. आता चादरा झाल्या, एक साईड झालेलं आहे फिट. बघू मग याच्यावर कलर वगैरे सगळं येणार आहे, सगळं सगळं बाकायदा पूर्ण सेटर बिटर रॅका बिका सर्व दाखवतो तुम्हाला, कशा कशा बनवल्या, काय काय बनवल्या, तर सर्व दाखवतो. सगळं कसं चादरावी इलेक्ट्रिक वेल्डिंगनेच फिट करून राहिलेलं आहे. नटाबुलटात काळाचं काम नको, काळाचं काम नाही आहे, कारण आपलं दुकान पहिलंच खूप अंदर आहे, 5-10 फूट अंदरच आहे. समोर पार्किंगला पण जागा आहे, दाखवून मी तीन तीन तुम्हाला समोर कशी आपली पार्किंगला जागा आहे. तर मग असं काही 7 फूट मी समोर वाढवत आहे, तर असा काही प्रॉब्लेम नाही. समोर याला किती खर्च आला, काय आला, हे सर्व सांगतो तुम्हाला डिटेलमध्ये, कारण बरंच अँगल आहे, पत्रा आहे, रॅका आहे, बरंच काही आहे याच्यामध्ये. हे बघा मित्रांनो, दोन्ही साईडनं रॅका येणार आहे. बनल्यावर मी दाखवणारच आहे तुम्हाला समोर जसा बी बनते. आणि जो लाईट दिसू राहिला ना तुम्हाला, तो लाईट तिथून शटर येणार आहे. जवळपास आपलं जे शेड आहे ना 7 बाय 10चा आहे, 10 रुंदीला आहे आणि लंबीला 7 फूट आहे. समोर अजून 7 आणि 4 11 फूट 4 फूट जागा समोर सोडलेलीच आहे. जे दिसून राहिलं तुम्हाला समोर ते 4 फूट जागा सोडलेलीच आहे. आणि बघा कसं आहे, आणि त्याच्यासमोर अजून 10 फूट जागा आहे पार्किंगसाठी, पार्किंगसाठी अजून 10 फूट जागा आहे. त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम जाणार नाही आपल्याला. समोर तुम्हाला अजून दाखवणारच आहे आपल्याला जागा किती आहे, का नाही, शिल्लक आहे नाही आहे, अतिक्रम केला आपण नाही केलं, हे सगळं सांगणारच आहे तुम्हाला. 8 दिवसाबाद शटर आणला आहे. शटर बनवायला टाकलं होतं ना, त्याच्यामुळे थोडासा टाइम लागत होता, म्हणून 8 दिवस झाले. 8 दिवसानंतर आणलेला आहे शटर. आता शटिंग फिटिंग चालू आहे.
MP से नहीं, यूपी यूपी।
MP से, यूपी से, अरे यूपी से है, एमपी से नहीं है. जेसीबी चलाते हैं हमारे यहाँ, हमारे कस्टमर है ये. 30 में आधा किलो आएंगे बोले.
30 का आधा किलो।
हाँ मिस्त्री लग गया क्या शटर?
लगा लगा से।
अब क्या रह गया?
बस इसको टाइट करना रहेगा, स्प्रिंग टाइट हो गया कि ऊपर आ जाता पूरा।
पूरा ऊपर आ जाता.
हाँ।
जल्दी करना यार, मेरे गिराक रुके है ना. ये देखो बड़ा दो दो गिराक रुके हैं यहाँ पे.
बस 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 आधे पौन घंटे में हो जाता।
फिर जल्दी कर.
बघा आता शटरसाठी जो स्प्रिंग असते ना, ताण शटरला वर खाली जासाठी, त्याच्यासाठी हे पाहिजे आपला स्प्रिंगला ताण, मग नट फिट करते त्याच्यावर. हे बघा हे चालू आहे, इकडला एक साईड केले फिटिंग, आता एक तिकडं त्या साईडला नट फिट करत आहे आणि मग वर खाली करासाठी इजी जाते ते शटर त्या हिशोबानं. कितने कितने रुपए तक टाला है अपने पास?
500 तक है, 1000 तक है।
500 से और कम से कम 1000 तक, कम से कम तो बता, सबसे कम
हाँ, 1000, 1000 तक। 200 तक, 150।
150 रुपए से, 100 रुपए से 1000 रुपए तक। ये टाला लिया अपने भैया से। ये देखो अपना शटर लग गया तो उसके लिए टाले होना था ना, ये दो टाले ले लिया। और मिस्त्री
बोलो सर।
हे उभा कसा राहणार आता? पाय बरं कसा राहणार आहे ते उभा. ये कांटा रखने के लिए दोस्तों बना रहा है
ये कांटा रखने का है।
ये बराबर कांटा रखने का है इसमें.
ये फोल्डिंग वाला एंगल लगेगा नीचे से।
हाँ, फोल्डिंग वाला.
हाँ, ये ऐसे चले जाएगा अंदर और जब निकालेंगे तब यहाँ पर लॉक हो जाएगा वो, ऐसा इस टाइप से।
हाँ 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 ठीक है.
लेकिन ये लेवल आएगा।
हाँ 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 ठीक है ना. एक ही एंगल के ऊपर है क्या वो?
हाँ, कटर दिया सर।
तुम्हाला बनवलं होतं ना काटा, काटा ठेवासाठी जे लागते, हे बघा असं बनवलं आहे. खालून त्याला अशी हुक दिलेली आहे, बघा हे अँगल दिलेलं आहे आणि इथून एक हुक दिलेलं आहे याला, हे इथं लॉक होऊन जाते ते उचलल्याबरोबर आणि ठेवल्याबरोबर अंदर चाललं जाते. म्हणजे हे जे रॅक होती हे जवळपास 8-10 फुटाची आहे आणि आपलं शेड 7 फुटाचं असल्यामुळे आपल्याला असं बनवावं लागलं ॲडजस्टमेंट. बघा ह्या रॅकला आपण बेरिंग लावलेली आहे. बेरिंग लावल्याच्याने हे समोर मागं जाते. बघा समोर मागं घेता येते याला जवळपास 2-3 फूट, म्हणजे आपल्याला रस्ता मिळून जाते अंदर जाण्यासाठी. बेरिंग लावल्याच्यानं त्याचा तो एक फायदा झाला आहे, सगळे ॲडजस्टमेंट केलेला आहे. बघा मित्रांनो, रॅका बनवतानाची व्हिडिओ नाही बनवला मी, बाहेर गेलो होतो काय कारणास्तव. रॅका बनवून झाल्या आहे पूर्ण, पूर्ण रॅका बनवून झाल्या. बघा दोन्ही साईडने बनवलेल्या आहे रॅका. बघा त्याच्यावर माल पण ठेवला, कलर पण झाला आहे शेड आपल्याला, बघून घ्या, कलर पण झाला पूर्ण शेड आणि रॅका पण झाल्या. जवळपास जमिनीपासून 10 फूट उंची आपलं शेड बघा बनवून झाला आहे पूर्ण. बघा हे आपलं पहिलं शटर आहे आणि आपलं दुसरं शटर आहे, दोन शटर आहे मित्रांनो. आणि बघा तुम्हाला सांगितलं होतं समोर 4 फूट जागा सोडलेली आहे, याच्यापासून ते अँगलपर्यंत एवढी जागा सोडलेली आहे, आजूबाजूने दिसासाठी, दुरून पण दिसासाठी आणि पार्किंगसाठी. बघा ते पोल दिसत आहे ना, जवळपास रोड पार्किंग दूर आहे. आणि हे 10 फूट पार्किंगसाठी पण जागा आहे आणि आपली दुकान खूप अंदर आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे याला. हे जे शेड बनवले यासाठी कोणता प्रॉब्लेम नाही मला, बघून घ्या.
बघा मित्रांनो, आता खर्चाची गोष्ट बोलू. जवळपास 35,000 रुपयामध्ये त्याला मी हे दिलं होतं, उधळत दिलं होतं सगळं बनवासाठी. आणि जवळपास 5,000 रुपये मला कलर, अजून एक्स्ट्रा इकडे तिकडे काही लावायचे अँगल बिंगल याच्यासाठी 5,000 रुपये ते एक्स्ट्रा पकडा. टोटल 40,000 रुपये खर्च आला. 7 बाय 10चं शेड आहे, एक शटर, आणि मागून तर नाही काही लावला, दोन बाजूने आणि एक शटरचा, एवढा खर्च जवळपास आला याला. आज व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला आणि काही तुम्हाला काही त्रुटी असेल तर कमेंट करा, आपल्याला सांगून देऊ आपण त्याचा. चला मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.